दिवसा आता उन्हाच्या झळा वाढू लागल्यात आणि त्यामुळे प्रत्येक जण थंड पेय पिण्यासाठी प्रत्येक चौकात मिळणाऱ्या थंड पेयाच्या गाड्यांवर थांबू लागलाय. कोल्हापुरात देखील अशा पद्धतीने लस्सीचे गाडे देखील लागू लागलेत आणि त्या ठिकाणी कोल्हापूरकर गर्दी करू लागलेत. खरं तर या लस्सीच्या गाडीचं वैशिष्ट्य म्हणजे कोल्हापुरात पहिल्यांदाच या ठिकाणी मिळू लागली आहे खारी लस्सी. हा खारी लस्सी प्रकार नेमका काय आहे, या जो लस्सीचा मालक आहे, लस्सी विक्रेता आहे, त्याच्या डोक्यात ही संकल्पना कशी आली, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात.
आजकाल उष्णतेचा मारा सहन करण्यासाठी चौका चौकात सरबत, ताक, लस्सी सहज मिळू लागले. यामध्येच कोल्हापूरच्या रमणमळा परिसरातील रहिवासी मनोज आवळे यांनी एक नवी संकल्पना कोल्हापुरात राबवायला सुरुवात केली आहे. गेली 15 ते 16 वर्ष लिंबू सरबत, गोटी सोडा विकणाऱ्या मनोज यांनी आपल्या लस्सीच्या गाड्यावर चक्क खारी लस्सी विकायला सुरुवात केली आहे. मधुमेही लोकांनाही देखील आपल्या लस्सीची चव चाखता यावी यासाठी मनोज यांनी विना साखरेची विविध मसाले असणारी खारी लस्सी आणली आहे. विशेष म्हणजे ग्राहकांच्या समोरच दही घुसळून लस्सी बनवली जात असल्यानं अनेक कोल्हापूरकर या ठिकाणी गर्दी करतात.
खारी लस्सी बनवण्याची कल्पना मला अशी सुचली की जे डायबिटीस लोक आहेत त्यांच्यासाठी आणि जे डाएट लोक करतात त्यांना विदाऊट शुगर ही लस्सी देण्याचा मी एक संकल्प केलेला आहे आणि अवश्य खारी लस्सी प्यायला भेट द्या.
काय त्या खारी लस्सीचे फायदे आहेत?
खारी लस्सीचे फायदे म्हणजे उन्हामुळे आपल्या पोटात गारवा झाला पाहिजे. दही हे शरीरासाठी आरोग्यदायी असते आणि त्यात आपण ही जिरे पावडर, मिरे पावडर हे असं सगळं दोन प्रकारचे मीठ घालून तयार केलेलं असते. हे डायबिटीस आणि वेट लॉस करणाऱ्या लोकांसाठी हे महत्वपूर्ण आहे खारी लस्सी.
दिवसाला साधारणपणे किती लिटर दह्याचं या ठिकाणी विक्री होते आणि किती रुपये कशा पद्धतीने असतात?
माझे आता एक 100 ते 125 लिटर लस्सी जाते इथं. माझी लस्सी 100 ते 125 किलो दही जाते, तिची लस्सी जाते आणि खारी लस्सी बी हे जाते अशी म्हणजे 50-60 गलास जातात.
पचनासाठी आवश्यक अशा घटकांनी युक्त अशी ही लस्सी बनवली जाते. मनोज आवळे यांच्याबरोबर भाऊ रुबेन गर्दे आणि पुतण्या स्टीफन आवळे हे लस्सी विकतात. सध्या त्यांच्या गाड्यावर 120 ते 150 लिटर दही वापरून लस्सी बनवली जाते. यामध्ये साधारण 50 लिटर दह्यापासून खारी लस्सी बनवली जाते.
हे ते त्याच्यामध्ये प्युअर दही येते ना, होममेड दही आपले. तर हे आता त्याच्यामध्ये फेटून घ्यायचं असते प्रॉपर मध्ये. हे आता आपण त्याच्यामध्ये थोडं आपल्याला मीठ जेवढं लागेल तेवढं आपण तेवढं टाकायचं मीठ त्याच्यामध्ये. हे आपला सिक्रेट मसाला आहे खारी लस्सीचा. हे असं पूर्ण आपण मिक्स करून घ्यायचं त्याच्यामध्ये.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.